बिना तेलाचे आणि bina vatiche diwe कसे तयार करायचे दिवाळीसाठी ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार, मी ज्ञानेश्वरी, ज्ञानेश्वरी रेसिपीमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. या दिव्यांमध्ये आपण मेणबत्ती सुद्धा वापरलेली नाहीये. सगळ्यात महत्त्वाचं, बिना तेलाचे आणि bina vatiche हे दिवे दिवाळीतच नाही तर तुम्हाला एरवी सुद्धा वापरण्यासाठी खूपच युजफुल आहेत. अगदी बारा महिने तुम्ही हे दिवे बनवून ठेवले तर अगदी दररोज एक दिवा जरी लावला तरी अर्धा तास दिवा चालतो आणि यामध्ये तेलही नाही, वातही नाही, त्यासोबतच आपण यामध्ये मेणबत्ती सुद्धा वापरलेली नाहीये. यावर्षीचे दिवे हे अगदीच व्यवस्थित बनवलेले आहेत आणि खूपच विचारपूर्वक बनवल्यामुळे हे दिवे जास्त वेळ चालतात सुद्धा आणि ॲज अ दिवा म्हणून किंवा ॲज अ धूप म्हणून सुद्धा याचा वापर तुम्ही करू शकता. बनवले कसे ते दाखवते तुम्हाला व्हिडिओमध्ये, पूर्ण व्हिडिओ बघा. यामध्ये कुठलं साहित्य वापरले ते पण दाखवते. आणि इथे बघा, हे मिश्रण तयार केलेलं आहे आणि या मिश्रणापासून मी छोटे छोटे गोळे बनवते. नाही जरी बनवले तरी देखील चालणार आहेत.
तयार मिश्रण थोडं थोडं चमच्याने घेऊन प्रत्येक दिव्यामध्ये अगदी थोडं थोडं भरून ठेवायचं, एक एक चमचाभर, आणि ते अगदी प्रेस करून जरी ह्या दिव्यांमध्ये व्यवस्थित ठेवलं तुम्ही तरी ते बराच वेळ अगदी दिवा आपण पेटवतो ना तशा पद्धतीने याला पेटवायचं आहे पूर्ण या मिश्रणाला. आणि जर किती वेळ चालतंय ते बघायचंय तर अगदी अर्धा तास म्हटलं तरी हा दिवा खूप छान चालतो. आणि त्यानंतर हा दिवा ज्यावेळी पूर्ण बंद होतो त्यावेळी सुद्धा आपल्याला त्या, त्यामधून धूर वगैरे भरपूर वेळ निघतो आणि हा धूप म्हणून सुद्धा तुम्ही वापरू शकता. जर तुम्हाला ॲज अ दिवा म्हणून वापरायचा नसेल तर हा दिवा पेटवायचा आणि लगेच तो असा पूर्ण हाताने बंद करून टाकायचा, जेणेकरून मग याचा धूप चालत राहील. तर अशा प्रकारे तुम्ही याचा वापर करू शकता अगदी दोनही पद्धतीने. मी याला दिवा म्हणूनच जरा वेळ ठेवलं होतं, अगदी पंधरा वीस मिनिट. त्यानंतर मग मी तुम्हाला दाखवलेलं आहे पुढे की याचा मी धूप म्हणून सुद्धा किती वेळ वापर केला. अगदी अर्धा पाऊण तास सुद्धा हा दिवा छान चालतो आणि त्यामध्ये विशेष म्हणजे आपण तेलाचाही वापर केलेला नाही, सोबतच वातीचाही वापर केलेला नाही. त्यामुळे बिना तेलाचे आणि bina vatiche हे दिवे दिवाळीत खूप जास्त युजफुल ठरतील. नक्की एकदा बनवून बघा, कारण की लाईटवरचे दिवे असतात किंवा मग आपण पाण्यावरचे दिवे वापरतो, असे वेगवेगळ्या प्रकारचे मार्केटमध्ये दिवे आलेले आहेत आणि ते खूप महागसुद्धा आहेत. पैशांची बचत करणारी मनी सेव्हिंगची ही टीप आहे. अगदी मातीच्या दिव्यांमध्ये, जुने दिवे असतील मातीचे, वर्षा वर्ष दोन वर्षाचे पडलेले घरामध्ये, त्यामध्ये सुद्धा हा धूप भरून भरून जर तुम्ही ठेवला तर तो बराच वेळ दिवा चालतो. एकदा नक्की बनवून बघा. बनवण्याची पद्धत आहे ती मी अगदी सोप्या पद्धतीने तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. आणि यामध्ये मुख्य घटक म्हणजे वाळलेल्या फुलांचा मी वापर केला आहे. झेंडूची फुलं वापरली आहेत आणि झेंडूची फुलं तर आपल्याकडे नेहमीच असतात किंवा दाराला लावलेलं तोरण असेल आणि ते पूर्ण वाळलं असेल तर ते काढून घ्यायचं आहे आणि त्याचा वापर यामध्ये करायचा आहे. अगदी खूप छान असे दिवे तुम्ही दिवाळीच्या आधीच बनवून ठेवले तर नक्कीच, किंवा हे मिश्रण अगदी डबा भरून जरी करून ठेवलं तरी दररोज एक एक चमचा प्रत्येक दिव्यात घालून आपण हा दिवा छान असा
लावू शकतो दिवाळीमध्ये. आणि हे मिश्रण बनवतानाच थोडं जास्तीचं बनवायचं, जेणेकरून आपल्याला तीन चार दिवस किंवा चार पाच दिवस दिवाळीचे हे दिवे व्यवस्थित लावता येतील.
एकही
रुपया खर्च न करता घरातलंच साहित्य वापरले आपण या मिश्रणासाठी आणि हे मिश्रण तयार केले. बघू शकता किती छान दिवे तयार झालेत. अगदी मातीचे साठ रुपयांचे दिवे जरी पाच सहा दिवे असतील त्यामध्ये आपण हे सगळे दिवे बनवू शकतो. किंवा मग आपल्याकडे घरगुती जे भरपूर दिवे असतात त्यामध्ये तुम्ही हे मिश्रण टाकून खूप सारे दिवे तयार करू शकता, जे मार्केटमध्ये खूप महाग मिळतात आणि ते दिवे जास्त वेळ चालत सुद्धा नाही. त्यामुळे आपण हे घर घरगुती बनवलेले दिवे अर्धा तास चालू ठेवू शकतो. एकदा नक्की यावर्षी ट्राय करून बघा. आपण गेल्या वर्षी आपण बनवलेले जे दिवे होते ते मेणबत्तीचे होते आणि बऱ्याच जणांच्या कमेंट अशा होत्या की मेणबत्तीचे दिवे जे आहेत ते पूजेमध्ये चालत नाहीत. तर तुम्ही ह्या दिव्यांचा एकदा वापर करून बघा, कारण यामध्ये सगळे नैसर्गिक घटक वापरलेले आहेत आणि बनवले कसे ते पुढे दाखवलेलंच आहे, पण देवासाठी किंवा पूजेसाठी सुद्धा चालतील या पद्धतीने मी हे दिवे बनवलेले आहेत. आणि हे जे पदार्थ आहेत सगळे यामध्ये वापरले गेलेले ते पूजेसाठी नक्कीच चालत असतील असं मला वाटते. तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा की हे दिवे बनवले की नाही. हे दिवे मात्र नक्की जास्त वेळ चालणार आहेत.
आणि हे
जरी मेणबत्तीचे दिवे असतील तरी ते सुद्धा खूप जास्त वेळ चालत नाहीत, पण हे दिवे अक्षरशः तुम्ही बघू शकता मी अर्धा तास हे दिवे असेच ठेवले होते आणि व्यवस्थित ते चालत सुद्धा होते. बराच वेळ हे मिश्रण चालूच होतं. त्यानंतर मग अगदी ह्या याचा अगदी दिव्यासारखा प्रकाश पडतो आणि तुम्ही बघू शकता ज्योत जी असते याची ती अगदी छोटी किंवा मोठी आपल्या पेटवण्यावर आहे. पेटवतानाच आपण छोटीशी पेटवायची म्हणजे हे बराच वेळ चालतं. सगळीकडून हा दिवा पेटवून द्यायचा नाही, तर जर सगळीकडून पेटवला तर तो लवकर जळतो आणि त्यामुळेच आपल्याला एकाच ठिकाणी अगदी थोडासा पेटवायचा आहे, जशी वात आपण पेटवतो तसं, आणि सगळीकडे हात जळत राहतो. छान असा दिवा संथपणे जळतो. बघू शकता सुवासिक वास घरामध्ये पसरतो आणि मस्त वातावरण क्रिएट होतं यामधून. आणि जर दिवा जो आहे तो अशा प्रकारे लावून नंतर लगेच बंद केला तर ॲज अ धूप म्हणून सुद्धा वापर करू शकता याचा.
लावून
तुम्ही तुम्हाला जसं वापरायचे तसं वापरू शकता. मी याचा वापर जरा वेळ दिवा ॲज अ दिवा आहे असा केला. नंतर मी तुम्हाला इथे धूप कसा चालतो याचा ते दाखवलेलं आहे. इथे बघू शकता संथपणे चालणारा दिवा साईडला आहे, सोबतच साईडला मी इथे धूप सुद्धा तयार केलेला आहे. तर या दोनही पद्धतीने ह्या दिव्यांचा वापर तुम्ही दिवाळीमध्ये करू शकता, पूजेमध्ये देखील करू शकता. तुम्हाला एरवी सुद्धा बारा महिने वापरण्यासाठी झेंडूची फुलं वाळलेली असतातच, तर त्याचा हा धूप बनवून ठेवला तर सुगंधी असा वास घरामध्ये पसरतो, नैसर्गिक धूप तयार होतो. आणि मिळणारा जो महागडा धूप आहे तो जर आपण वापरला तर तो लवकरच संपतो सुद्धा.
मार्केटमध्ये
आणि याची क्वांटिटी बघू शकता तुम्ही, खूप जास्त तयार होते. यामध्ये आपण साहित्य काय वापरले, बनवण्याची पद्धत सुद्धा व्यवस्थित सविस्तरपणे बघितलेली आहे व्हिडिओमध्ये. बघू शकता मी इथे फुलं घेतलेली आहे, दहा ते बारा फुलं होती आणि त्याची देठं पूर्णपणे काढून टाकायची आहे, जेणेकरून यामध्ये पूर्ण धूप बनवताना अजिबात अडथळे येत नाहीत. फुलांच्या पाकळ्या प्युअर आपल्याला पाहिजे आहेत, त्याच्यामुळे याचा जो हिरवा हिरवा भाग आहे ना पूर्ण तो काढून टाकायचा आहे आणि अशा प्रकारे आपल्याला ह्या फुलांच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला हे मिश्रण जे आहे ते काय करायचे, मिक्सरला फिरवून घ्यायचे किंवा लगेच नाही फिरवलं तरी चालेल, अगदी यामध्ये सगळं साहित्य ॲड केल्यानंतर सुद्धा मिक्सरला फिरवलं तरी चालेल, जेणेकरून बाइंडिंग याला चांगलं येतं. आणि बघू शकता फुलं जे आहेत ते कितीही वाळले ना फुलं तरीसुद्धा यामध्ये ज्या काड्या असतात ना त्या काड्या व्यवस्थित बारीक होत नाही. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे की या काड्यासुद्धा यूज करायच्या आहेत.
यामध्ये दोन ते तीन कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत आणि यामध्ये छान अशा बारीक करून टाकायच्या आहेत. कापड कापूर जो असतो ना तो हातानेच बारीक होतो चांगला, त्यामुळे अशा पद्धतीने याच्या वड्या दोन चार यामध्ये मिश्रण मिश्रणामध्ये पूर्ण ॲड करायचे, जेणेकरून काय होतं की जितके फुलं असतील ना जास्तीत जास्त तेवढे आपल्याला ह्या कापराच्या वड्या ज्या आहेत ते एक्स्ट्रा वाढवायच्या आहे, जेणेकरून जास्त वेळ हा धूप चालण्यासाठी किंवा हा दिवा चालत राहण्यासाठी, तेवत राहण्यासाठी मदत होते. कशामुळे तर फक्त तुपामुळे आणि कापरामुळे होते, कारण जास्त वेळ जर हा दिवा चालवायचा असेल तर यामध्ये जितके फुलं जास्त असतील तितकेच आपल्याला कापराच्या वड्या देखील वाढवायच्या. दहा फुलांसाठी इथे दोनच कापराच्या वड्या मी वापरलेल्या आहेत. तुम्ही जास्त फुलं घेतली तर मग चार, पाच, सहा, सात अशा वाढवून घ्यायच्या आहे, जेणेकरून आपल्या आपला जो धूप आहे तो तो व्यवस्थित तयार होतो. यामध्ये एक चमचाभर आपल्याला तूप टाकायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला धूपसुद्धा ॲड करायचा आहे. जो घरामध्ये आपल्याकडे धूप असतो ना तो धूप वापरायचा आहे आणि जास्त नाही पण अगदी थोडासा का होईना ॲड करायचा, म्हणजे या फुलांचा आणि धूपचा अगदी व्यवस्थित असं बाइंडिंग होऊन नंतर छान असा घरगुती धूप आपण तयार करू शकतो, जेणेकरून छान बाइंडिंग पण येतं आणि धूप छान असा तेवत राहण्यासाठी आणि त्याची वात चालत राहण्यासाठी किंवा ज्योत चालत राहण्यासाठी आपल्याला या दिव्यामध्ये घातलेल्या सगळ्या वस्तूंचा उपयोग करता येतोय. वाससुद्धा छान येतो, सगळीकडे पसरतो, कारण यामध्ये तूपही आहे, धूपही आहे आणि त्यासोबतच यामध्ये कापराच्या वड्या आहेत. त्यासोबत मुख्य घटक म्हणजे आपल्या फुलांच्या पाकळ्या आहेत. तर या सगळ्या गोष्टींमुळे आपला दिवा जास्त वेळ चालतो, घरात सुगंधी वास पसरतो आणि एका वेगळ्याच वातावरणाचं क्रिएशन घरामध्ये होतं. त्यामुळे नक्कीच तुम्हाला आवडेल अशी आशा करते आणि या पद्धतीने धूप बनवा. आणि तुम्हाला जर ही धूप बनवण्याची पद्धत आवडली किंवा हे दिवे बनवण्याची पद्धत आवडली, कारण धूपही म्हणू शकता, दिवेही म्हणू शकता, खूपच छान असा यूज होतो याचा. आणि हे मॅजिकल दिवे तुम्ही या दिवाळीमध्ये एकदा नक्की बनवून बघा. सगळं मिश्रण हातानेच मिक्स होतंय असं नाही, या मिक्सरमधून काढावं लागतं, कारण की सगळं बाइंडिंग व्यवस्थित येण्यासाठी मी याला मिक्सरमधून फिरवून घेतलेला आहे आणि त्यानंतर याचे मी तुम्हाला दिवे तयार करून दाखवलेले आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला की नाही नक्की कमेंटमध्ये मला कळवा. व्हिडिओ कुठून बघत आहात ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये मला कळवा, जेणेकरून मलाही कळतं माझा व्हिडिओ कुठपर्यंत आणि कुठल्या गावातून बघितला जातोय ते. आणि नवीन असेल चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईकही करा आणि व्हिडिओ जो आहे तो पूर्ण बघितल्यानंतर जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा.
चला तर मग पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. आणि हो, आजचा व्हिडिओ तुम्ही सगळ्यांनीच शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल पुन्हा एकदा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.